ताई, तुम्ही आज इथे येऊन निषेध ताई, तुम्ही इथे येऊन निषेध नोंदवला, त्यानंतर तुम्ही भगवा ध्वज घेऊन तिथे मजारा लावण्याचा प्रयत्न केला, तिथून तुम्हाला बाहेर काढण्यात आलं, काय भूमिका, काय सांगाल ताई?
मला नकोय, मला नकोय.
तुम्हाला दिसलंय, काय अनुभवलंय तुम्ही?
बरोबर आहे.
तुम्ही हातात भगवा झेंडा घेऊन जात होता, पोलिसांनी शनिवारातून अक्षरशः धक्के मारून तुम्हाला बाहेर काढलं, नेमकं काय झालं?
ताईंना हातात
त्या बरोबर आहे ना, गणपती बाप्पा बसवायचा आमचा. त्या हिरवा झेंडा पाहिजे तिथं.
इथे जी अनधिकृतरित्या मजार सदृश परिस्थिती निर्माण केली आहे त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली आहे. खोदून बघावं त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं, कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे हजरत ते लावायचं.
शंकराचं मंदिर आहे तिथं, पिंड आहे.
आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकावण्याचा जर प्रयत्न झाला तर तो चालणार नाही.
अहो, माझा जन्म
मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो. कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये. आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय, म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटलं असतं तर उखडून बघा तिथे काय आहे. आणि कुठल्या मुसलमानांच्या कुठल्या धर्मामध्ये अल्लाशिवाय अन्य कोणाची इबादत केलेली चालते मला सांगा? हा, ते त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांच्या कबरीवर जात नाहीत. कुठल्या दर्गे थोतांड आहे, कुठल्या मजारी थोतांड आहे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळेत कारवाई केली म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, मग आम्ही जातो इथून. आम्हाला स्वतः कृती करण्याची हौस नाही आली. पण देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू.
ताई, सातत्याने
बस, इथून पुढे बस, एवढं झालेलं आहे, सांगितलेलं इथून पुढे सांगितलेलं नाही, ते त्यांची जबाबदारी करतात. पण मला असं वाटतं की त्यांनी पण आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती.
ताई, सातत्याने जर ही बाब तुम्ही जर पुढे आणत असाल तर यावर कारवाई का होत नाही? ही पहिली वेळ नाहीये तुमची ही या गोष्टीवर बोलण्याची.
आम्ही त्यांना आता शेवटची आठवड्याची मुदत देत आहोत आणि त्यांनी आठवडाभरात केलं नाही तर आम्हाला कोणी अडवू शकणार नाही.
पण 2014 पासून भाजपचं सरकार आहे, सर्व त्यांचं आहे असं.
हा राजकीय मुद्दा नाही, हा राजकीय मुद्दा नाही, हा आता आम्हाला कृती करण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
मग तेच म्हणतो,
खासदार देखील आहात काही तुम्ही हे प्रश्न वेळोवेळी मांडायला हवेत.
अरे आता तुम्ही थांबणार आहात?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.